Ramakrishna Hari, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी हरिभक्त परायण Gajanan Maharaj dethe पाटील, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना जिल्हा समन्वयक जालना. जालना लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे राजकारणसुद्धा बदललं होतं आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे बदललेल्या राजकारणाचा फायदा घेत जालना लोकसभा मतदारसंघावरती जे लोकसभेला खासदार म्हणून निवडून आले ते काँग्रेसचे खासदार डॉक्टर Kalyan kale यांनी काल परवा एक वादग्रस्त वक्तव्य केले. दीपावली पाडवा स्नेहमिलन कार्यक्रम त्यांच्या पक्षाच्या वतीनं जालना शहरात आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज मी तुमच्यासमोर चर्चा करण्यासाठी मी बसलेलो आहे. मित्रो, Kalyan kale नावाचे जे काँग्रेसचे खासदार आहेत यांनी तीन पिढ्यात जरी विचार केला असता खासदार होण्याचा तरी ते खासदार झाले नसते. कोणाच्या तरी लाटेवर स्वार होऊन ते खासदार झालेत आणि संघर्षयोद्धा मनोजदादांच्या एकीकडे तर ऋण मानत नाही, तो विषय तर बाजूला आहे, परंतु पक्षाचा एक कार्यक्रम कोणता तरी आयोजित करावा म्हणून जालना शहरामध्ये त्यांनी दीपावली पाडवा स्नेहमिलन कार्यक्रम पक्षाच्या वतीने आयोजित केला. दीपावली पाडव्याला शुभेच्छा न देता ते धार्मिक मुद्द्याला त्यांनी हात घातला आणि धार्मिक मुद्द्याला हात घालताना हिंदूंच्या भावना दुखवण्याचं काम त्यांनी केले. गणेश उत्सवामध्ये जालना शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. गायीची कत्तल करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि गायीची कत्तल करणाऱ्या नराधमांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत जालना शहरातील आणि परिसरातील एकाही गणपती बाप्पाचं विसर्जन आम्ही करणार नाही असा ज्यावेळी निश्चय शहरातील हिंदू बांधवांनी केला, त्या आरोपींना अटक झाल्याच्या नंतर गणेश विसर्जन करण्यात आलं. परंतु त्या घटनेवर पडदा पडतो ना पडतो या दीपावली पाडव्याच्या स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये मुस्लिम लोकांना खुश करण्यासाठी आणि मुस्लिम लोकांना आपल्या जवळ घेण्यासाठी डॉक्टर Kalyan kale यांनी वक्तव्य केलं की हा व्हिडिओ तीन वर्षापूर्वीचा आहे, गोमातेची कत्तल करण्याचा जो व्हिडिओ तीन वर्षापूर्वीचा आहे, उशिरा व्हायरल करण्यात आला. डॉक्टर Kalyan kale, तुम्हाला कसं माहिती की गायीची कत्तल करण्याचा व्हिडिओ तीन वर्षापूर्वीचा आहे आणि तीन वर्षापूर्वी जर कत्तल झाली, हा व्हिडिओ तुमचं म्हणणं जर खरं असेल तर तीन वर्षापूर्वी या कत्तलीमध्ये तुमचा हात आहे का? तुम्ही अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करून काय नेमकं काय साध्य करू इच्छिता याचं उत्तराची अपेक्षा आम्हाला आहे. भलेही तुम्हाला मुस्लिम बांधवांनी मतदान केलं असेल परंतु हिंदूंनी तुम्हाला मतदान केलं नाही का? तुम्ही रावसाहेब दानवे यांच्यावरती नाराजी व्यक्त करण्याकरता मराठा समाज बांधवांनी तुम्हाला मतदान केलं, मग तुम्हाला मतदान करणारे मराठी हिंदू नाहीत का? जर तुम्हाला हिंदूंनीही मतदान केलं असेल तर मुस्लिमांना खुश करण्याकरता किंवा एक तुमचा मुस्लिम मतांचा गठ्ठा वाढवण्याकरता जालना शहरामध्ये तुमचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्याच्यानंतर जी पोकळी तयार झाली, पोकळी निर्माण झाली, ती पोकळी भरून काढण्याकरता तुम्ही जर अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करत असाल तर एक हिंदू म्हणून आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो. तुम्हाला हिंदूंचं ऋण तर नाहीये, परंतु तुम्ही हिंदूंच्या गोमाता असणारी, हिंदूंची माता असणारी गोमातेवर जर अशा प्रकारचं वक्तव्य करत असाल आणि गोहिंसा करणारे आणि गोमातेची कत्तल करणाऱ्यांचं जर तुम्ही समर्थन करत असाल तर तुमचा आम्ही जाहीर शब्दात निषेध करतो. डॉक्टर Kalyan kale, तुम्ही हिंदू म्हणून जन्माला आले आहात, हिंदू म्हणून तुम्हाला मरायचंय. तुम्ही जर स्वतःला एवढे सेक्युलर समजत असाल तर इथून पुढे एका हिंदूच्या मताची अपेक्षा करायची नाही.
तुम्ही खासदार झालात म्हणजे झालात काय? तुम्ही लोकसभेला निवडून आलात म्हणजे झालात काय? एक सामान्य खासदार तुम्ही आहात. हिंदूपेक्षा गोमातेपेक्षा तुम्ही मोठे लागून गेला नाहीत. आमचा हिंदू धर्म अत्यंत पवित्र आहे, अत्यंत प्राचीन आहे, सनातन आहे, वैदिक आहे. आणि अशा हिंदू धर्माची गोमाता आमची माय आहे, आई आहे. आमच्या धर्मामध्ये तिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आम्ही त्या गोमातेची माता म्हणून पूजा करतो. जेवढ्या आमच्या जन्मदात्या मातेला आम्ही मानतो तेवढंच आम्ही गोमातेला मानतो. आणि अशा गोमातेची कत्तल करणाऱ्यांचं जर समर्थन तुम्ही करत असाल, गोहत्येचं जर तुम्ही समर्थन करत असाल तर डॉक्टर Kalyan kale इथून पुढे हिंदूच्या दारात मताची भीक मागायला आला ना तर आम्ही हिंदू म्हणून तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मी शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीनं डॉक्टर Kalyan kale खासदार जालना लोकसभा यांचा जाहीर निषेध करतो. तुम्हाला भाषणामध्ये संभाजीनगर म्हणायची सुद्धा लाज वाटते? तुम्हाला भाषणामध्ये औरंगाबाद म्हणताय, औरंग्याच्या नावाचं उदात्तीकरण करणारे माणसं तुम्ही, छत्रपती संभाजीनगर नावाचा उल्लेख करायची तुम्हाला लाज वाटते. आणि अशा पद्धतीनं तुम्ही हिंदूच्या गोमातेच्या कत्तलीचं समर्थन करत असाल तर इथून पुढे गाठ आमच्या हिंदू बांधवांशी आहे हे सुद्धा Kalyan kale यांनी विसरू नये. तुमच्या पक्षवाढीसाठी, तुमच्या मतांचा गोठा लवाजमा करण्यासाठी, अधिक मतांची टक्केवारी वाढवण्यासाठी, विशिष्ट समाजाचे मतदान घेण्यासाठी जर तुम्ही अशा प्रकारची वक्तव्य करत असाल तर एकीकडे तो लवाजमा तुम्ही करा, दुसरीकडे हिंदूंच्या मताचा किती फटका आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला बसेल. जरांगे पाटलांच्या लाटेवर स्वार होऊन निवडून आलेले Kalyan kale पुढच्या वेळी तुमचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय या जालना लोकसभा मतदारसंघातील हिंदू बांधव शांत बसणार नाही. ही तुम्हाला धमकी समजा नाहीतर इशारा समजा. इथून पुढे हिंदूंबद्दल, हिंदू धर्माबद्दल आणि एखाद्या विशिष्ट जमातीला खुश करण्यासाठी जर खासदार Kalyan काळेने अशा प्रकारचं बेताल वक्तव्य केलं तर त्या वक्तव्याचा जशास तसा आम्ही समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही. ही धमकी समजा नाहीतर इशारा समजा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय श्रीराम.